Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नवरात्र स्पेशल उपवासाच्या सर्व रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी गोल भोपळा घेतलेला आहे. हा भोपळा आपण उपवासासाठी तर नवरात्रीमध्ये नक्कीच करतो, पण नेहमी आपण हा भोपळा वेगवेगळ्या पद्धतीने करतो. तर इथे मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी रुचकर असा लागणारा हा भोपळा आपण बनवणार आहोत आणि खूपच सोपी रेसिपी आहे. तुम्ही पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी तयार करू शकता, त्याच्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा. तर इथे मी कोवळा भोपळा घेतलेला आहे आणि भोपळा छान कोवळा घ्यायचा आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. भोपळा जर निबार असेल तर तो खायला इतका चांगला लागत नाही, त्याच्यामुळे भोपळा घेताना हा नेहमी कोवळाच घ्या, म्हणजे तो शिजला देखील लवकर जातो. आता त्याच्यामधला भाग आपण थोडासा काढून घेऊया, कारण की त्याच्यामध्ये थोड्याफार बिया आहेत, त्यामुळे इथे मी मधला भाग थोडासा असा काढून घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर तुमचा भोपळा निबार असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मधला भाग काढा किंवा कोवळा असला तरी देखील अशा पद्धतीने थोडासा मधला भाग काढून घ्या, म्हणजे भोपळा शिजायला देखील लवकर शिजतो आणि खायला देखील खूप छान लागतो. आता याच्या बारीक बारीक पीसमध्ये मी इथे फोडी करणार आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये भोपळा कट करायचा आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता, पण जर अशा पद्धतीने बारीक कट केला तर भोपळा शिजायला लवकर मदत होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने बारीक पीसमध्येच कट करा आणि तुमचा भोपळा कोवळा असल्यामुळे लवकर शिजला जाईल. खूपच झटपट आणि खूपच पटकन ही रेसिपी तयार होते. तुम्ही घाईच्या कामात ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर इथे मी सर्व प सर्व भोपळा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित एकसारखा मी कट काय केलेला आहे हा. जर थोडासा बारीक मोठा असा कट केला तर भोपळा शिजायला टाईम लागतो. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घेऊया. इथे मी मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक मोठ्या आकाराची अर्धी वाटी घेतलेली आहे. आता हे शेंगदाणे बारीक भरभरीत अशी करून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते नऊ हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी प्र कमी जास्त करू शकता. ती देखील ओबडधोबड अशी वाटून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर तुम्ही इथे जिरे नाही घातलं तरी देखील चालणार आहे. तेल छान तापलं की यामध्ये जी हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. हिरवी मिरची कट करून घालण्यापेक्षा अशा पद्धतीने पेस्ट घातली की भाजीची चव ही खूप छान लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पेस्ट करूनच घाला आणि मिरचीचा फ्लेवर खूप छान उतरला जातो भोपळ्यामध्ये.
आता मिरची इथे एक मिनिटभर तेलावरती फ्राय करून घेतली आहे मी आणि जो भोपळा होता तो सर्व यामध्ये घालून घेतलेला आहे. भोपळा कट करायच्या अगोदरच आपल्याला धुवून घ्यायचा आहे. कट करून झाल्यावरती भोपळा धुवू नका, नाहीतर त्याला खूप जास्त पाणी सुटतं. आता भोपळा छान मिक्स करून घेऊया मिरचीमध्ये. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया भोपळ्याला आपण. अगदी सात ते आठ मिनिटातच आपला भोपळा शिजला जातो. जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरत असाल तर तुमचा भोपळा खाली चिटकणार नाही आणि जर जर्मलची कढई असेल किंवा नॉर्मल दुसरी कढई असेल तर थोडाफार चिटकू शकतो. आता इथे मी पुन्हा एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवले होते आणि पुन्हा भोपळा मिक्स करून घेणार आहे. आपल्याला अधूनमधून भोपळा हलवत राहायचा आहे, कारण की भोपळा हा खाली करपू शकतो. त्याच्यामुळे दोन दोन मिनिटांनी झाकण ठेवून भोपळा सतत आपल्याला हलवत राहायचा आहे. आता जो शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा कूट जास्त देखील बारीक केला नाही मी, अगदी भरभरीत असा ठेवलेला आहे. तुम्हाला भोपळ्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जेवढा आवडेल तेवढा तुम्ही घालू शकता. जर जास्त घातला तर भाजी खूपच छान लागते, त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचा कूट हा घालू शकता. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यावरती भोपळा पुन्हा आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. खूपच रुचकर लागतो हा भोपळा, तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि नवरात्रीमध्ये आपण हा भोपळा तर नक्कीच करतो. आता थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ इथे तुम्ही सुरुवातीला घालू नका, नाहीतर मग भोपळ्याला जास्तीचं पाणी सुटतं. आणि जर तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं असेल भोपळ्यामध्ये तर ते देखील तुम्ही इथे घालू शकता, म्हणजे भोपळा जास्त कोरडा देखील होणार नाही. आता इथे पुन्हा मिक्स करून मी एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून अगदी मंद गॅसवरती भोपळा शिजून द्यायचा आहे. गॅस फास्ट करू नका, नाही तर भोपळा खाली करपू शकतो, कारण की आपण भोपळ्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भोपळा थोडासा खाली लागू शकतो. इथे मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घातलं होतं. तुम्हीसुद्धा जर तुम्हाला आवश्यक असेल पाण्याचा तर तुम्हीसुद्धा घाला, म्हणजे भोपळा जास्त कोरडा होणार नाही. आता मिक्स करून घेऊया आणि भोपळा आपला शिजलाय का नाही ते पाहून घेऊया आपण.
तर अगदी हलकासा इथे भोपळा मला कच्चा वाटतोय, त्यामुळे मी पुन्हा एक मिनिटभरासाठी भोपळा मंद गॅसवरती शिजवून घेणार आहे. तुम्हाला देखील तुमचा भोपळा निबार किंवा जेवढा कोवळा आहे त्यानुसार तुम्हाला भोपळा शिजायला टाईम लागू शकतो. तर इथे मला पूर्ण नऊ ते दहा मिनटं लागलेले आहेत भोपळा शिजायला. आणि आता भोपळ्याची भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. अगदी मऊसूत असा भोपळा आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे, म्हणजे खायला हा छान लागतो. तुम्ही भाकरीबरोबर किंवा वरईच्या भाताबरोबर हा भोपळा खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.